नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी जागता पहारा. रायगड जिल्ह्यातील दहा नगरपालिकेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली, परंतु अचानक न्यायालयाचा निकाल आल्याने तीन तारखेची मतमोजणी पुढे ढकलण्यात आली असून एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे ईव्हीएम मशीनच्या सुरक्षतेची जबाबदारी प्रशासनावर पडली आहे. पेण येथील strong room Little Angel School येथे असून या स्ट्रॉंग रूमला बारा सीसीटीव्ही कॅमेऱ्याने कैद केले असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डिस्प्ले प्रवेशद्वारावर ठेवण्यात आला असून रूमच्या चारही बाजूने कडेकोट बंदोबस्त आहे. यामध्ये एक अधिकारी आणि आठ कर्मचारी हे पेण पोलीस ठाण्याचे लावण्यात आले आहेत, तर एस आर पी चे आठ कर्मचारी पहाऱ्यावर आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासन जागता पहारा देत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.